Dhule शहरातील किल्ले लळिंग संवर्धन समिती गेल्या 10 वर्षांपासून निस्वार्थ भावनेने लळिंग किल्ल्याच्या विकासासाठी कार्य करत आहे. या पार्श्वभूमीवर किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून लळिंग किल्ल्याच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या माध्यम प्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लळिंग किल्ले संवर्धन समितीचा 10वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लळिंग किल्ल्याच्या विकासासाठी योगदान देणारे माध्यम प्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. Dhule शहरातील किल्ले लळिंग संवर्धन समिती Dhule गेल्या 10 वर्षांपासून निस्वार्थ भावनेने लळिंग किल्ल्याच्या विकासासाठी कार्य करत आहेत. रविवारी दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी समितीचा 10वा वर्धापन दिवस मराठा सेवा संघाच्या सभागृहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात छत्रपती शाहू महाराजांचे थेट वंशज तथा Dhule शहराचे माजी आमदार श्रीमंत राजे राजवर्धन कदमबांडे हे अध्यक्षस्थानी होते व प्रमुख अतिथी तळोदा संस्थानचे जहागीरदार अमरजीत राजे बारगळ, लेखक डॉक्टर सर्जेराव भांबरे, सिने कलावंत महेश बेलदार, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर कीर्ती ठाकरे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर योगेश ठाकरे, प्रसिद्ध समाजसेवक निरंजन बतवाल, ज्येष्ठ उद्योजक मोहन बापू चित्ते, अण्णासाहेब विनोद कणसे, जिजाऊ ब्रिगेडच्या खानदेश विभागीय अध्यक्ष सौ नूतनताई पाटील, लळिंगेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्री संदीप पाटोळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून सामूहिक जिजाऊ वंदना करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात किल्ले लळिंग संवर्धन समितीचे अध्यक्ष श्री प्रशांत खेमनार यांनी 10 वर्षांपूर्वी किल्ले लळिंगची अवस्था आणि गेल्या 10 वर्षांपासून समितीच्या माध्यमातून केलेले सातत्यपूर्ण यशस्वी प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास निधी अंतर्गत राज्य सरकारकडून किल्ले लळिंगची तटबंदी, किल्ल्यावर चढण्यासाठी झालेल्या पायऱ्या व पर्यटकांसाठी वेगवेगळ्या सुविधा याबाबत सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. तर लळिंगेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्री संदीप पाटोळे यांनी किल्ले लळिंगच्या विकासासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते व माध्यम प्रतिनिधींचे 10 वर्षात लाभलेले योगदान आणि सर्वांच्या सहकार्यातून किल्ले लळिंगचे झालेले पुनर्निर्माण याबाबत श्री पाटोळे यांनी उपस्थितांना अवगत केले. यावेळी किल्ले लळिंगच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते व प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींचा मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्रशस्तीपत्र देखील त्यांना देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश गाळणकर यांनी केले, तर किल्ले लळिंग संवर्धन समितीचे संस्थापक श्री बबलू पाटील यांनी उपस्थितांचे आभार आणि कार्यक्रमाचा समारोप केला.
सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ट्रस्ट व समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिनेश वाघ, बबलू पाटील, संदीप पाटोळे, प्रशांत खेमनार, खुशाल माळी, धनंजय गाळणकर, गोकुळ देवरे, संदीप परदेशी, महेश बागुल, दीपक मराठे, राज चौधरी, राहुल सूर्यवंशी, कमलेश गोसावी, लिलेश पाटील, कुणाल पवार, लखन शिंदे इत्यादी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. सुनील गवळीसह संपादक तथा पत्रकार, नाशिक, Dhule, मालेगाव.
हा सत्कार आपण आपल्याच घरात राहून आपल्या घरातल्या सदस्यांचा केलेला आहे. तुम्ही कोणी समितीच्या बाहेरचे लोक नाही आहे, <clears throat> कारण किल्ले लळिंग संवर्धन समिती हे छोटंसं वटवृक्ष जे आज मोठ्या प्रमाणात झालं की त्याचं Dhule शहरातल्या कान्याकोपऱ्यातले माझे जे अनेक मित्र असन, माझ्या आयुष्यात लहानपणापासून तर आतापर्यंत झालेले प्रत्येक जण नाव काढत असतात की यार लळिंग किल्ला आम्ही पाहून आलो, आमच्या परिवारसह पाहून आलो, मुलांना घेऊन आलो. तर <clears throat> शहरामध्ये अशी कोणती वास्तू नव्हती की तिथं परिवाराला घेऊन जाता येईल. आता चालू असलेली दिवाळीमध्ये बघा आपण आलो, पाहुणे येतात, कुठं घेऊन जायचं? तर आज मुलांना लळिंग किल्ल्यावर घेऊन जातात. हा आनंद आपल्या सर्व परिवारातल्या सदस्यांनी या सगळ्या शहराला दिलेला आहे. त्यात सगळ्यांचा तुमचा खारीचा वाटा आहे. <clears throat> कारण इथं आलेला प्रत्येक व्यक्ती यांनी किल्ल्यावर येऊन कुठं झाड लावलेलं आहे, कोणी झाडासाठी पैसे दिलेले आहे, कोणी स्वच्छता मोहीममध्ये राबलेलं आहे, कोणी प्रेरणा दिलेली आहे, स्वतः श्रमदान अन्नदानात सुद्धा असे काही आपल्या याच्या परिवारातले लोक आहे की ते आज आले नाही, त्यांनी सुद्धा तिथं सहभाग केला आहे. म्हणजे सहभागात जोही व्यक्ती या किल्ला लळिंग संवर्धन समितीला पर्यटनाच्या माध्यमातून वर आणलंय त्यात प्रत्येकाचा वाटा आहे खारीचा. ही समिती ही श्रेष्ठ नाही आहे, या समितीसोबत जेही लोक जॉईन झालेले ते सुद्धा श्रेष्ठ आहे, कारण या समितीवर विश्वास ठेवला आणि ते त्या परिवारातले सदस्य झाले. आज सन्मान तुमच्या सर्व आमच्या सगळ्या किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या परिवारातला सन्मान आहे. आणि कारण राजकीय असलं तर मी कोणालाही फोन लावला तर मी 200 लोक गोळा करून घेतले असते कार्यक्रमात.